शूड इज वन ऑफ द इम्पॉर्टंट टॉपिक इन एंटायर इंग्लिश शूड मिस वाट करायला पाहिजे करायला हवे सल्ला किंवा उपदेश देण्याकरता इंग्रजी बोलताना शूडचा उपयोग केला जातो यू नो इट बेटर बेटरली सी ऑल द फ्रेंड ऑन द व्हाईट बोर्ड यू हॅव फाऊंड एलेवन काइंड्स ऑफ शूड हाऊ मेनी काइंड्स एलेवन काइंड्स ऑफ शूड ॲक्च्युली कसं आहे का शूड हे असा टॉपिक आहे का शूडच्या बेसवर आपण अकरा प्रकारे तो अकरा मार्गाने इंग्रजी बोलू शकतो तर आता आपण वन बाय वन प्रत्येकाला एक प्रश्न विचारू दे विल विचार। ट्राय टू गिव मी आन्सर तू अभ्यास करायला पाहिजे यू शुड स्टडी तू खेळायला पाहिजे यायला पाहिजे यू शुड कम टू क्लास तू जेवण करायला पाहिजे यू शुड लीड फूड तू पैसे कमवायला पाहिजे यू शुड अर्न मनी तू विचार करायला पाहिजे यू थिंक तू दुर्लक्ष करायला पाहिजे यू शुड इग्नोर

असायला पाहिजे व्हायला पाहिजे हिंदी में होना चाहिए सब्जेक्ट प्लस शुड बी प्लस नाउन प्रोनाउन एडवर्ब एडजेक्टिव तू डॉक्टर असायला पाहिजे यू शुड बी अ डॉक्टर तू वकील असायला पाहिजे यू शुड बी लॉयर तू माझ्यासोबत असायला पाहिजे यू शुड बी विथ मी तू खेळाडू असायला पाहिजे यू शुड बी प्लेयर तू हुशार असायला पाहिजे यू शुड बी क्लेवर यू शुड बी क्लेवर तू चांगला वक्ता असायला पाहिजे यू बी अ गुड तुम्ही अभ्यासक कसायला पाहिजे सांगा तुम्ही अभ्यास कसायला पाहिजे यू बी इज ऑब्जेक्ट प्लस शुड बी प्लस वी थ्री प्लस, प्लस एक्सटेन्शन केले जायला पाहिजे काम केले जायला पाहिजे वर्क शुड बी डन माहिती गोळा केली जायला पाहिजे इन्फॉर्मेशन शुड बी कलेक्ट कलेक्टेड आ, खरे ज्ञान दिले जायला पाहिजे रियल नॉलेज शुड बी किंवा मीटिंग रद्द व्हायला पाहिजे मी कॅन्सल मीटिंग शुड बी कॅन्सल कार चालवायला पाहिजे कार शुड बी ड्रीवन कार अ कार शुड बी ड्रीवन पत्र पाठविले जायला पाहिजे इंग्रजी प्रामाणिकपणे शिकविली जायला पाहिजे इंग्लिश शुड बी इंग्लिश शुड बी टॉट ऑनेस्टली नाउ आय बिगिन टाइप फोर तुझ्याकडे कार असायला पाहिजे यू शुड हॅव अ कार तुझ्याकडे पैसे असायला पाहिजे यू शुड हॅव मनी तुझ्यामध्ये आत्मविश्वास असायला पाहिजे यू शुड हॅव कॉन्फिडन्स तुझ्यामध्ये जीवन जगण्याची कला असायला पाहिजे यू शुड हॅव अ आर्ट ऑफ लिव्हिंग लाईफ तुझ्यामध्ये भाषण देण्याची कला असायला पाहिजे यू शुड हॅव आर्ट ऑफ डिलिव्हरिंग स्पीच निसर्गाचे प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण असायला पाहिजे आपल्यापाशी अधिकार पाहिजे वी शुड हॅव राईट कारकी पाहिजे कार शुड हॅव तुझ्यापाशी सायकल असायला पाहिजे यू शुड हॅव सायकल नाऊ आय एम डिस्कसिंग केअर बिफोर यू अबाउट शूड हॅव करायला पाहिजे होते करायला हवे होते सब्जेक्ट शुड हॅव प्लस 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 सरांचा ऑब्जेक्ट पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायला पाहिजे होता सर बाय बुके तू सरांचे अनुकरण करायला पाहिजे होते यू शुड हॅव सर तू अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला पाहिजे होते यू शुड हॅव कॉन्सन्ट्रेटर ऑफ स्टडी जहाज पाण्यावर तरंगायला पाहिजे होते तू बसने प्रवास करायला पाहिजे होता शुड शुड बाय बाय बस बस यू तू शब्द पाठ करायला पाहिजे होते यू शुड हॅव मेमोराइज वर्ड तू भाषण द्यायला पाहिजे होते यू शुड हॅव यू शुड हॅव डिलिव्हर स्पीच डिलिव्हर स्पीच तू गाणे गायला पाहिजे होते यू शुड हॅव सॉन्ग सॉन्ग तू केक बनवायला पाहिजे होता यू शुड हॅव मेड केक तू मॅच जिंकायला पाहिजे होता यू शुड हॅव वन द मॅच तू तू विचार करायला पाहिजे होता यू शूड हॅव थॉट तू मंत्री बनायला पाहिजे होता यू शुड हॅव बिकम मिनिस्टर तुला इंग्रजी बोलायला पाहिजे होते यू शुड हॅव स्पोकन इंग्लिश तू शिकवायला पाहिजे होते यू शुड हॅव टॉट तू शांत बसायला पाहिजे होते यू शुड हॅव सॅट सायलेंटली Uh, तुला बिल्डिंग वरून पळायला पाहिजे होते यू शुड हॅव फॉलन फ्रॉम बिल्डिंग तू देशावर राज्य करायला पाहिजे होते यू शुड हॅव रेन ऑन द नेशन तू प्रवास करायला पाहिजे होते यू शुड हॅव ट्रॅव्हल तू पेपर रद्द करायला पाहिजे होते यू शुड हॅव कॅन्सल पेपर तुला पुस्तक लपवायला पाहिजे होते यू शुड हॅव हायडन बुक तुला पैसे कमवायला पाहिजे होते यू शुड हॅव अर्न अर्न मनी तुला मिनिस्टर व्हायला पाहिजे होते यू शुड हॅव बीन मिनिस्टर तुला शिक्षक व्हायला पाहिजे होते यू शुड हॅव बीन टीचर तुला वकील बनायला पाहिजे होते यू शुड हॅव बीन लॉयर तुला इंजिनियर बनायला पाहिजे होते यू शुड हॅव बीन अँड इंजिनियर तुला आर्मी व्हायला पाहिजे होते यू शुड हॅव बिन आर्मी तुला बिझनेसमॅन व्हायला पाहिजे होते यू शुड हॅव बिन बिझनेसमॅन तू डॉक्टर व्हायला पाहिजे नव्हते यू शुड हॅव बिन अ डॉक्टर तू आत्ता व्हायला पाहिजे होते यू शूड हॅव बिन ओरेटर तू स्वार्थी नसायला पाहिजे होते यू शुड नॉट हॅव बिन सेल्फिश तू सायंटिस्ट व्हायला पाहिजे होते यू यू शूड हॅव बिन सायंटिस्ट तू बायोलॉजिस्ट व्हायला पाहिजे होते यू शुड हॅव बिन बायोलॉजिस्ट आणि तू तू प्रिन्सिपल व्हायला पाहिजे पाहिजे होते यू यू शुड हॅव बीन प्रिन्सिपल तू वकील व्हायला पाहिजे होते यू शुड हॅव बीन अ लॉयर तू आय ए एस व्हायला पाहिजे होते यू शुड हॅव बीन आय ए एस तू सी ए व्हायला पाहिजे होते यू शुड हॅव बीन अ सी ए तुला क्रिकेटर व्हायला पाहिजे होते यू शुड हॅव बीन क्रिकेटर तुला प्राईम मिनिस्टर व्हायला पाहिजे होते यू शुड हॅव बीन प्राईम मिनिस्टर तुला डॉक्टर व्हायला पाहिजे होते यू शुड हॅव बीन डॉक्टर थँक्यू फॉर टुडे वी विल डिस्कस फर्दर पॉल ऑन टाईम टुमॉरो